यज्ञभूमीची स्थापना करताना ज्या पद्धतीने अष्टदिक्पालांची स्थापना केली जायची त्याच पद्धतीने वास्तू पुरुष मंडळ किंवा वास्तुपदन्यास मंडळ जे आहे तर त्यामधील देवतांची स्थापना ही दोन्हींची सारखी आहे का? थोडक्यात सांगायचा उद्देश असा आहे की वेदकाळापासून जे शास्त्र आहे की जे यज्ञभूमीसाठी वापरलं जायचं, वेदकालानंतर तेच शास्त्र हळूहळू वास्तुशास्त्राच्या भूमिकेमध्ये आपल्याला आलेलं दिसत आहे. तर हा ही जी कल्पना आहे की ही किंवा हे काल्पनिक कथानक नाही आहे. हे जे यज्ञभूमी तयार करण्यासाठी जी संकल्पना त्यावेळेस तयार झाली होती त्यावेळेस अष्टदिक्पालांची जी रचना आहे किंवा त्यांची स्थापना केली जायची ती मुख्यत्वे यज्ञभूमीला संरक्षण मिळावे याच्याकरता केली जायची. पण इसवी सनाच्या नंतर म्हणजे साधारण पंधराशेच्या पूर्वी जी काही वेदकालीन काल होता तर हा इसवी सनाच्या नंतर हा हळूहळू थोडा सुसंस्कृत सुसंस्कृत आणि आपल्याला वेगवेगळ्या ज्या इमारती आहे, राजराजवाडे आहे, किल्ले आहेत हे नंतर आपल्याला स्थापलेले दिसतात. आणि हे जे अष्टदिक्पाल तिकडं आहे की तिकडं जे संरक्षणाची भूमिकेमध्ये होते तेच अष्टदिक्पाल इकडे आपल्याला संरक्षणाच्या भूमिकेमध्ये पण दिसत आहेत. पण या ठिकाणी त्यांना दोन मुख्यत्वे कार्य करावं लागतात. एक तर ते संरक्षणाचं पण कार्य करतात आणि त्या ठिकाणातून ऊर्जा घेऊन ती ऊर्जा त्या वास्तूमध्ये राहणाऱ्यांना कशा पद्धतीने देता येईल असं एक त्यांचं नियोजन केलेलं असायचं.